नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कृषीकरणाच्या माध्यमातून ट्रॅक्टरसह ट्रॅक्टरच्या अवजाराच्या खरेदीसाठी अनुदान हे दिलं जातं आणि याच्यासाठी आर के आयच्या अंतर्गत कृषीकरण उपअभियान राबवलं जातं. मित्रांनो, याच्या अंतर्गत एकूण सहा बाबींसाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून निधीची तरतूद ही केली जाते आणि राज्य आणि केंद्र शासनाच्या निधीच्या माध्यमातून हे उपअभियान राज्यामध्ये राबवलं जातो. मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये हेच उपअभियान राबवण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. दोनशे चार कोटी चौदा लाख रुपयांच्या निधीसह ही योजना राज्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राबवण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, योजना राबवली जात असताना ट्रॅक्टर वगळता ट्रॅक्टरचे अवजार, याचबरोबर कृषी अवजार बँकेची स्थापना अशा बाबींसाठी या योजनेच्या अंतर्गत अनुदान हे दिलं जाणार आहे आणि याच्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील शासन निर्णय हा आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. केंद्र शासनाच्या माध्यमातून दिला जाणारा एकशे बावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा निधी आणि त्याच समरूप राज्य शासनाचा एक्क्याऐंशी कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी असा एकूण दोनशे चार कोटी चौदा लाख रुपयांचा हा निधी या योजनेसाठी वापरला जाणार आहे, ज्याच्यामध्ये ट्रॅक्टर आणि बाबीसाठी अनुसूचित जाती जमाती महिला अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पन्नास टक्के किंवा सव्वा लाख रुपये अनुदान ही दिलं जाणार आहे, तर इतर शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा एक लाख यापेक्षा जे कमी असेल ते अनुदान हे दिलं जाणार आहे. मात्र हे अभियान राबवलं जात असताना याच्यामध्ये ट्रॅक्टरसाठी कुठल्याही निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. याच्या अंतर्गत यंत्र अवजाराच्या बाबीसाठी अनुदान दिलं जाणार आहे. हा निधी कशा प्रकारे वापरला जावा याच्यासाठीचं परिशिष्ट सुद्धा या जी आर सोबत जोडण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये पॉवर ड्रिलर, त्याचप्रमाणे काही स्वयंचलित अवजारं, ट्रॅक्टरचलित अवजारं, याचप्रमाणे मनुष्य किंवा जे काही पशुचलित अवजारं असतील, याचप्रमाणे जे काही बाकी वेगवेगळे हार्वेस्टर असतील, अशा प्रकारच्या सर्व अवजारांसाठी हे अनुदान दिलं जाणार आहे. आणि याच्यासाठी निधीचे जे लक्ष्यांक आहेत ते लक्ष्यांक या ठिकाणी देण्यात आलेले आहे. याचबरोबर याच्या अंतर्गत चारशे सोळा अवजार बँकेची स्थापना देखील केली जाणार आहे आणि याच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर हे अभियान राबवलं जात असताना नमो ड्रोन निधीच्या अंतर्गत multi tool carrier for women S S जीच्या अंतर्गत सहाशे पंचेचाळीसचं लक्षण घेण्यात आलेलं आहे आणि याच्यासाठी सुद्धा जवळजवळ अठरा कोटी रुपयांचा निधी हा तरतूद करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे सर्व बाबीसाठी मिळून दोनशे चार कोटी रुपयांचा निधी हा krishi yantrikikaran बाबीसाठी राबवण्यात आलेला आहे, मंजुरी ही देण्यात आलेली आहे. आणि याच्याचसाठी याच्याच अंतर्गत हे जे काही कृषी यंत्र अवजारं असतील हे अवजारं खरेदी करण्यासाठी आता शासनाच्या माध्यमातून अनुदान हे दिलं जाणार आहे. मित्रांनो, या सर्व बाबींसाठीचे अर्ज हे महाडीबीटीच्या माध्यमातून राबवले जातात. लवकरच हे पोर्टल सुरू होणार आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून केलेल्या अर्जासाठी हे अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.